चला बोलूया अभिनय गीत. आजी काय करते?
आजी काय करते?
आजी शेंगदाणे भाजते.
आजी शेंगदाणे भाजते.
ताई काय करते?
ताई काय करते?
ताई शेंगा सोलते.
ताई शेंगा सोलते.
आई काय करते?
आई काय करते?
आई शेंगदाणे कुटते.
आई शेंगदाणे कुटते.
कूट बाई कूट,
कुट बाई कुट,
शेंगदाणे कूट.
शेंगदाणे कुट.
शेंगदाण्याबरोबर
शेंगदाण्याबरोबर
गुळही कूट.
गुळही कुट.
दाणे आणि गूळ
दाणे आणि गूळ एकत्र मळू.
एकत्र मळू. चला आपण सगळे
चला आपण सगळे
लाडू वळू.
लाडू वाळू.